जरासा पाऊस काय पडला तर आपल्या सगळ्यांना लगेचच चहा आणि भजींची आठवण होते. तर आज मी मस्तपैकी कमीत कमी वेळेमध्ये हॉटेलसारखी कुरकुरीत मस्त खमंग अशी गोल भजी बनवतीये. या भजींच्या आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल की ही कितीच कुरकुरीत खमंग अशी ही बनलेली आहेत. भजी बनवायला जास्त काही वेळ लागत नाही, अवघ्या पाच मिनिटाच्या आतमध्ये. शिवाय घरातच उपलब्ध असलेल्या कमीत कमी साहित्यामध्ये आपण ही जाळीदार खमंग कुरकुरीत ही गोल कांदा भजी बनवू शकतो. शिवाय ही भजी जाळीदार होण्यासाठी या व्हिडिओमध्ये मी एक ट्रिक सांगितलेली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वात अगोदर ही गोल कांदा भजी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे, पण पाणी एकदाच न टाकता थोडं थोडं करून यामध्ये हे पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर एकदाच टाकलं तर यामध्ये घोटाळ्या होण्याची शक्यता आहे, त्यामुळे काय करायचं, थोडं थोडं करून यामध्ये पाणी टाकायचं आणि चमच्याच्या सहाय्याने अगोदर मिक्स करून घ्यायचं. एकदाच पाणी टाकलं तर हे थोडंसं पातळ देखील होऊ शकतं. जसं लागेल तसं पाण्याचा वापर करून हे पाणी यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि हे मिश्रण आपल्याला जास्त पातळ देखील तयार करून घ्यायचं नाही, थोडंसं मीडियम कन्सिस्टन्सीचं हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आणि पिठामध्ये पाणी पूर्ण मिक्स करून झाल्यावर हे पीठ हातानेच फेटून घ्यायचं. आता हे पीठ हाताने फेटून घेतल्यानं काय होतं, यामध्ये हवा भरली जाते आणि ही भजी जाळीदार आणि कुरकुरीत बनण्यास मदत होते. आणि हे मिश्रण फेटताना साधारण एकाच दिशेनं फेटायचं. एकाच दिशेनं फेटल्यानं काय होतं, यामध्ये हवा भरली जाते आणि जर हे मिश्रण तुम्ही दोन्ही साईडने फेटत राहताल तर याच्यातली हवा बाहेर निघून जाते आणि ही भजी कुरकुरीत आणि जाळीदार बनत नाही. त्यासाठी काय करायचं, हे मिश्रण साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी एकाच दिशेनं फेटून घ्यायचं. आता तुम्ही पाहू शकता हे सरसरीत असं हे बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण जास्त पातळ आणि जास्त घट्ट देखील तयार करून घ्यायचं नाही. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण काही जिन्नस टाकूयात. आता यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून टाकलेले आहेत आणि कांदा टाकल्यावर एक चमचा जिरे टाकलेले आहेत आणि सोबतच दोन ते तीन चिमूटभर हिंग टाकलेले आहे आणि एक चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा अशा प्रकारे हातावर चोळून यामध्ये टाकायचा आहे. हा ओवा अशा प्रकारे हातावर चोळून टाकला तर भजींचा स्वाद एकच नंबर लागतो. सोबतच तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक आकारात कट करून घेतलेल्या आहेत आणि भरपूर प्रमाणात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि दोन ते तीन चिमूटभर इथे मी खायचा सोडा टाकलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे बेकिंग पावडर देखील टाकू शकता. यामध्ये मी हिरवी मिरची कट करून टाकलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे लाल तिखट देखील टाकू शकता. आता हा खायचा सोडा यामध्येच पूर्ण एकजीव करून घ्यायचा आणि लगेचच भजी तेलामध्ये सोडायची. हा सोडा यामध्ये मिक्स करायच्या आधी किंवा टाकायच्या आधी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तर अगोदरच कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मध्यम असं गरम झालेलं आहे आणि लगेचच ही भजी तेलामध्ये सोडायची आहेत. आणि ही भजी तळण्यासाठी अगोदरच तेल देखील कडकडीत असं गरम करून घ्यायचं नाही, तेल मध्यम असं गरम करून घ्यायचं आणि भजी तेलामध्ये सोडल्यावर मीडियम फ्लेमवर ही भजी सोनेरी रंगावर आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची.
आणि ही घ्यायची.
भजी तेलामध्ये सोडताच तुम्ही पाहू शकता वरती तरंगून आलेले आहेत. याच्यावरूनच समजतं की आपली ही भजी कुरकुरीत बनणार आहेत.
कढईत जेवढी बसतील तेवढी भजी मी तेलामध्ये सोडणार आहे. सर्व भजी तेलामध्ये सोडल्यावर कुरकुरीत होईपर्यंत आणि सोनेरी रंगावर मीडियम फ्लेमवर मस्त अशी तळून घ्यायची. ही भजी तेलामध्ये सोडल्यावर लगेच यांना हात लावायचा नाही. साधारण दोन मिनिटांनी यांची साईड खालीवर करत मस्त सोनेरी रंगावर ही तळून घ्यायची. आता या भजींचा रंग तुम्ही पाहू शकता, हलकासा गोल्डन ब्राऊन आलेला आहे. आता सर्व भजी खालीवर करत मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. ही भजी तळताना गॅसचा फ्लेम एकसारखाच ठेवायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता मस्तपैकी गोल्डन ब्राऊन रंगावर आणि कुरकुरीत होईपर्यंत ही भजी मस्तपैकी अशी मी तळून घेतलेली आहेत. आणि कढईतून काढताना या भजींचं तेल चांगलं निथळून घ्यायचं आहे. आणि भजींच्या आवाजावरून तुम्हाला समजतच असेल की ही भजी कितीच कुरकुरीत अशी बनलेली आहेत. आणि सर्व भजी तेलामध्ये काढून घेतल्यावर उर्वरित मिश्रणाची देखील भजी तेलामध्ये सोडून मस्तपैकी मीडियम फ्लेमवर कुरकुरीत आणि सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहेत. आता ही भजी देखील आपली तळून रेडी झालेली आहेत. खूपच कुरकुरीत आणि मस्तपैकी असा रंग या भजींना आलेला आहे. आता ही देखील तेलाच्या बाहेर काढून घ्यायची. या भजीसोबत खाण्यासाठी मस्तपैकी अशी हिरवी मिरची देखील तळून घेऊयात. या मिरच्या देखील थोड्याशा क्रिस्पी होईपर्यंत मस्त अशा मी तळून घेतलेल्या आहेत. लगेचच ही गरमागरम भजी या हिरवी मिरचीसोबत खाण्यासाठी सर्व करूयात. तर अवघ्या पाच मिनिटाच्या आतमध्ये आपण ही हॉटेलसारखी कुरकुरीत जाळीदार खमंग अशी ही गोल कांदा भजी बनवलेली आहेत. तर आजचा हा recipe व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला नसेल तर व्हिडिओला तुम्ही डिसलाईक देखील करू शकता बरं का. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन recipe व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल.